नमस्कार सर्वांना. आज आहे अक्षय तृतीया, साडेतीन मुहूर्तांपैकी अत्यंत शुभ मुहूर्त. आजच्या दिवशी आपण जे काही कार्य करू, जे काही काम करू, जे काही शुभ कार्य करू ते सदा अक्षय राहणार आहे, त्याचा कधीही क्षय होणार नाही. त्यामुळे आज थोडं लवकर सकाळी उठून आज पितरांचा देखील स्वयंपाक करायचा होता. त्यामुळे वडे, भजे, पुरणपोळी, रस, पापड, कुरडई हे सगळं काही स्वयंपाक मला करायचा होता. त्यामुळे सकाळी थोडं लवकर आवरायला घेतलं, कारण की त्या सकाळीच नैवेद्य दाखवायचा होता, कारण दिवसभरामध्ये मिस्टरांना वेळ नव्हता, मलाही मुलांच्या स्कूलमध्ये जायचं होतं. त्यामुळे पुरण सगळं करून घेतलं, त्यामध्ये जायफळ वेलची टाकली, रस बनवला, ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर पोळ्या वगैरे करून अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पापासून सुरुवात केली, दुधाने आणि पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर माता लक्ष्मीची पूजा केली. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीला अभिषेक पूजा आवर्जून करावी, कारण की घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी पूजा करणे आवश्यक आहे. माता लक्ष्मी अत्यंत चंचल असते, त्यामुळे माता लक्ष्मीची पूजा ही वेळोवेळी घडायला हवी, ते जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल. त्यानंतर आज गुरूंची सेवा करणे देखील तेवढेच गरजेचं आहे. त्यामुळे गजानन महाराजांना देखील पाण्याने दुधाने अभिषेक करून घेतला. जे असे महत्त्वाचे सणवार येतात त्या दिवशी आवर्जून महाराजांना अभिषेक करावा. दुधाने, पाण्याने, पंचामृताने, दह्याने ज्याने शक्य होईल त्याने आपण अभिषेक आवर्जून करावा. तर अशा प्रकारे संपूर्ण रोजची देवपूजा केल्याच्या नंतर अक्षयपात्र देखील आज भरायचं असते. अक्षयपात्र आवर्जून ठेवावं. हे पात्र यासाठी ठेवत असतो की आपले जे काही धनधान्य आहे ते अक्षय राहावं. त्यामध्ये सोनं जर तुम्ही नवीन घेतलं असेल ते ठेवू शकता किंवा जुने तुमच्याकडे जे दागिने असतील ते ठेवू शकता. त्यानंतर तांदूळ ठेवायचे आहे. माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू यामध्ये ठेवायच्या असतात. पिवळी कवडी, पांढरी कवडी, त्यानंतर सरसो, हळकुंड ह्या सगळ्या गोष्टी अक्षयपात्रामध्ये ठेवायच्या असतात. पैसे ठेवायचे असतात आणि दिवसभर हे अक्षयपात्र असंच ठेवायचं आहे. जो नैवेद्य बनवला होता पितरांसाठी तो नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर मुलांच्या स्कूलमध्ये जाऊन आली. जो होमवर्क होता, हॉलिडे होमवर्क, तो घेऊन आले आणि आता मला सेवा करायची आहे, त्यामुळे आता सेवा करणार आहे. नमस्कार सर्वांना, आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज दिवसभराची संपूर्ण धावपळ झाल्याच्या नंतर सकाळचा स्वयंपाक, अक्षय तृतीयेची पूजा, अक्षय पात्र भरणे, त्यासोबतच पितरांसाठी नैवेद्य हे सगळं बनवल्याच्या नंतर मी मुलांच्या शाळेमधून जाऊन आली, कारण की मुलांचे समर व्हॅकेशन स्टार्ट झाले आहे आणि त्यामुळे त्यांना हॉलिडे होमवर्क देणार होते स्कूलमध्ये. तर दोन्ही मुलांच्या स्कूलमध्ये जाऊन आले आहे. त्यानंतर आता सेवा करायची होती. तर आजचा संपूर्ण दिवस हा अक्षय तृतीयेचा अत्यंत शुभ आहे. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे आज दिवसभरामध्ये आपल्याला मुहूर्त बघण्याची गरज नसते आणि आज आपण जे काही शुभ कार्य करू ते सतत अक्षय राहतो, त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे आपण आपल्या गुरूंची सेवा आजच्या दिवशी तर नक्कीच करायला हवी. तर गजानन विजय ग्रंथाचं माझं पारायण जे आहे, दशमी एकादशी द्वादशीला माझं पारायण झालं होतं. त्यामुळे आता मी परत या ग्रंथाचं पारायण करायचा विचार करत होती, परंतु संपूर्ण आज दिवसभरामध्ये आता होणार नाही, कारण सकाळपासून पण खूप धावपळ झाली आहे. कारण की आज पितरांसाठी देखील नैवेद्य बनवायचा असतो मला आणि वेळ म्हणजे कसं होतं की सकाळीच मला आठ नऊ वाजेपर्यंत हे सगळं बनवायचं होतं, कारण की नंतर दिवसभरामध्ये मिस्टरांना वेळ राहणार नाही, त्यांचं ऑफिस आहे, त्यामुळे आज शक्य हो होत नव्हतं नंतर दुपारी करण्यासाठी, त्यामुळे आज सकाळीच करून घेतलं आहे. परंतु सेवा करणे तेवढेच महत्त्वाचं आहे आणि आज आपण संपूर्ण दिवसभर सेवा करू शकतो, अगदी संध्याकाळपर्यंत आपण सेवा करू शकतो, कारण की हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ आहे. तर गजानन विजय ग्रंथाचं पारायण होणार नाही म्हणून मग एक श्री गजानन विजय महात्म्य आहे, यामध्ये एकवीस अध्याय आहेत आणि ही जी पोथी आहे ही आपले एक किंवा सव्वा तासामध्ये वाचून होते, त्यामुळे मी आज या ग्रंथाचं पारायण करणार आहे. गणगण गणात पोथी या मंत्राचा जप देखील करणार आहे, कारण की आजच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या गुरूंची देखील सेवा करावी, गुरूंचं देखील नामस्मरण करावं, त्यामुळे ही सेवा आज मला करायची आहे. आणि आपण आजच्या दिवशी जेवढं नामस्मरण करू, जेवढी सेवा करू तेवढं खरंच खूप म महत्त्वाचं आहे. आपलं पुण्य हे जे अक्षय तृतीयेचं जे आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे त्याचा कधी क्षय होणार नाही, ते नेहमी करता अक्षय राहणार आहे. त्यामुळे आज आवर्जून सेवा करावी. आज दिवसभरात तुम्ही कधीही करा, परंतु आज दिवसभरामध्ये गजानन महाराजांचं नामस्मरण करा. घरामध्ये गजानन विजय ग्रंथाचं तुमच्याकडून जर का पारायण करणं शक्य होत असेल तर ते करा, किंवा गजानन विजय महात्म्य जसं मी सांगितलं की एक सव्वा तासामध्ये वाचून होते, यामध्ये देखील संपूर्ण एकवीस अध्याय आहे, परंतु अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत आणि म्हणजे गजानन विजय ग्रंथाचं सार संपूर्ण आपण ज्याला म्हणू शकतो तो या या गजानन विजय महात्म्यामध्ये दिलेला आहे. तर हे जर तुमच्याकडे असेल तर हे देखील तुम्ही वाचू शकता. आज दिवसभरामध्ये कधीही वाचा, काही हरकत नाही, अगदी संध्याकाळपर्यंत प्रदोष काळामध्ये वाचलं तरीसुद्धा चालते, किंवा गजानन बावन्नी वाचा, गजानन स्तोत्र वाचा, तुमच्याकडून जे जे शक्य होईल ते ते सेवा करा, गजानन महाराजांचं नामस्मरण करा, एक माळ घेण्याचा प्रयत्न करा, पाच माळी अकरा माळी, तुमच्याकडून जेवढं शक्य होते तेवढं करण्याचा प्रयत्न करा, परंतु करा, कारण की ही अक्षय हा जो अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो वर्षातून एकदाच येतो. दिवशी केलेलं कुठलंही पुण्य, कुठलंही काम, दान धर्म असो, पुण्य असो, नामस्मरण असो, ते नेहमी करता अक्षय राहणार आहे, त्याचा कधीही क्षय होणार नाही. त्यामुळे आजच्या दिवसाला खूप महत्त्व आहे. थोडासा वेळ काढा आणि नामस्मरण पारायण तुम्हाला तुमच्याकडून जे जे शक्य होते ते ते करण्याचा नक्की प्रयत्न करा. आता दिवसभरामध्ये आज भरपूर कामं असतात. आज तुम्ही नवीन वस्तूची खरेदी करू शकता, नवीन जे तुम्हाला कामं कामाची सुरुवात करायची, व्यवसायाची सुरुवात करू शकता. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही करू कधीही करू शकता. पितरांचं वगैरे जे नैवेद्य आहे तो आपल्याला बारा वाजेपर्यंत दाखवून घ्यायचा असतो. त्यानंतर सोने खरेदी वगैरे करायचं तर दुपारी तुम्ही अडीच वाजेपर्यंत करू शकता, सोने खरेदीचा मुहूर्त आहे. किंवा बाकीचे दिवसभरात जे काही शुभ कार्य तुम्हाला करायचे असतील ते तुम्ही दिवसभरामध्ये आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकता. पूर्ण दिवस माझा असा गेला आणि यानंतर आता मी सेवा करणार आहे, महाराजांचं पारायण करणार आहे. महाराजांच्या इच्छेनं सगळं काही घडते, कारण की पूर्व संकृता वाचून संत सेवा न घडे जाणं, संत सेवेचं महत्त्व पुण्य त्या पुण्य पारण असते. त्यामुळे महाराजांची जशी इच्छा असेल तसं सगळं काही घडते. आपली महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात. आपली आपण जर का महाराजांना म्हटलं की नाही मला तुमची सेवा करण्याची इच्छा आहे, तर महाराज नक्कीच आपल्याकडून सेवा करून घेतात. आणि सेवा करायला आता एवढी थकली मी तुम्हाला सांगते, मी खूप खूप जास्त थकली, कारण सकाळपासून पुरणाचा वगैरे सगळा स्वयंपाक करायचा, सगळी तयारी करायची, धावपळ धावपळ होते, द्यायचे, खूप खूप धावपळ होते. परंतु तरीसुद्धा आता मला जेव्हा मी वाचायला बसते तेव्हा माझ्या मनामध्ये मग थकवा नसतो, काही नसतो, माझ्या शरीरा शरीर थकलेलं नसते, माझं मन थकलेलं नसते. अतिशय आनंदाने मी सेवा करते, अतिशय आनंदाने मी वाचन करते, कारण की तो एक आनंद असतो आपण काहीतरी करण्याचा. महाराज महाराजच आपल्याकडून करून घेत असतात, त्यामुळे देखील त्याचा खरंच थकवा येत नाही. तसं सेम मला प्रगट दिनाच्या दिवशी होते की मी खूप एक म्हणजे खूप कामं असतात प्रगट दिनाच्या दिवशी देखील. एवढी सगळी तयारी करायची आहे, किराणा आणायचा आहे. मागचं तुम्ही माझा व्हिडिओ बघितला की नाही मला माहीत नाही, परंतु अगदी रात्री दहा वाजता ठरलं की दुसऱ्या दिवशी प्रगट दिन करायचा. साडेतीनशे चारशे लोकांचं सगळं काही तयारी करायची. तर खरंच महाराज करून घेतात. आपली इच्छा असली ना की महाराज सगळं काही करून घेतात. आ आपले आपल्याला असं आपलं काहीच नसते, सगळं काही महाराज करून घेतात, यावरती माझा ठाम विश्वास आहे. कारण की त्या दिवशी देखील मी आणि माझी आई होतो, मिस्टरांनी बाहेरचं बघितलं, काय ते स्वयंपाक वगैरे चालू होते, तिथे वडील वगैरे बसून होते किंवा मग बाकीचे देखील लोकं भरपूर आले. म्हणजे असं महाराजच सगळं काही मॅनेज करून देतात, आपल्याला काहीच मॅनेज करायची गरज पडत नाही. आणि त्या दिवशी देखील मला बिलकुल थकवा जाणवला नाही. म्हणजे एवढं रात्रीचं जागवर जागरण, सगळ्यांना इन्व्हिटेशन जाय द्यायचं, मॅसेज पाठवायचं, वन टू वन प्रत्येकाला मॅसेज पाठवायचा. रात्री अडीच तीन वाजेपर्यंत आम्ही जागी होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी देखील खूप असा सकाळपासून उठून सगळी तयारी केली, तरीसुद्धा काहीच काहीच थकवा जाणवत नाही. तसंच सेम आजही म्हणजे आपण जर का म्हणजे म्हटलं महाराजांना की मला हेही करायचं आहे, ते महाराज नक्कीच ती इच्छा पूर्ण करतात. आपल्याला थकवा जाणवत नाही जाणवत नाही काहीच काहीच आपल्याला म्हणजे मानसिक नाही, शारीरिक नाही, काहीच थकवा जाणवत नाही. त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल, म्हणजे हे सगळं सांगण्याच्या मागचं हेच कारण आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्याकडून तर होणारच नाही, छोटे मुलं आहे घरामध्ये, आज अक्षय तृतीयेचा एवढा स्वयंपाक आहे किंवा हे आहे ते कामं आहेत, ऑफिसचे कामं आहेत, हे आहे ते आहे, तरीसुद्धा तुम्ही मनाने एक वेळ म्हणा महाराजांना की मला करायचं इच्छा आहे, मला पारायण करायचं आहे किंवा मला नामस्मरण करायचं आहे किंवा किंवा तुमचं जे काही तुम्हाला सेवा करायची असेल ती म्हणा तुम्ही एक वेळ महाराजांना, महाराज नक्कीच तुमच्याकडून करून घेतील. म्हणजे काहीतरी असं होते आणि ते आपसूक होऊन जातात त्या गोष्टी, म्हणजे त्या गोष्टी आपसूक होऊन जातात. खूप आपल्याला त्याला असं कष्ट करण्याची गरज पडत नाही की होतच नाही बाबा आणि आता आपण खूप थकून गेलो, थक म्हणजे मेंटली थकलोय किंवा फिजिकली थकलोय, असं काहीच होत नाही. महाराज करून घेतात. त्यामुळे म्हणते की तुम्ही महाराजांना तसं बोलून दाखवा की आज मला सेवा करायची आहे, महाराज तुमच्याकडून नक्कीच सेवा करून घेतील आणि तुमच्या इच्छा देखील महाराज नक्की पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.